हॅलो फ्रेंड्स, माझी दुनिया PVB या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकाच पेंडंटपासून चार वेगवेगळ्या राख्या कशा तयार करायच्या आणि एकदम सिंपल राख्या आहेत आहे तेच आपले आपण जे रेग्युलर मणी वापरतो त्याच मण्यापासून आपण तयार करणार आहोत. पण याच्यामध्ये आपण काही टिप्स आणि ट्रिक्स सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता लास्टपर्यंत पहा. आणि याच्यामध्ये मुलांना वगैरे बनवायचं असेल तर त्याचेही टिप्स आणि ट्रिक्स आपण सांगत असतो, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत पहा. आणि आज आपण काय कोणत्या राख्या तयार करणार आहोत, चला तर ते पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत हे पेंडंट आहे आणि हे एकाच पेंडंटपासून म्हणजे हे आपण चार पेंडंट घेणार आहोत. तर हे एकाच सेम पेंडंट आहे आणि या एकाच पेंडंटपासून आपण चार rakhi कशा तयार करणार आहोत तर ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे पेंडंट. तर इथं मी चार पेंडंट घेतलेले आहेत. नंतर हे आपले आहेत व्हाईट मोत्याचे मणी, पांढरे मोत्याचे मणी. त्यानंतर हे आहे ते आपलं कार्टून मणी आहेत. त्यानंतर हा आहे मरून कलरचा मणी आणि हा एक एम एमचा मणी. तसेच आपण इथं चार एम एमचा मणीही यूज करणार आहोत आणि चक्री आणि हा आपला डोली धागा, डोली धागा आणि मेन म्हणजे आपल्याला लागणार आहे सुई आणि धागा. तर या पद्धतीनं मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि हा छोटाच धागा घ्यायचा आणि इथं गाठ मारून घ्यायची. आणि जर तुम्ही लहान मुलांना ही rakhi तयार करायला सांगणार असाल तर इथं तुम्ही या सुईचा वापर न करता तारेचा वापर करा. आणि तारेचा वापर कसा करायचा हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ता तारेचा वापर केला तर मुलांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, कारण सुईचं काही वेळेस काय होतं, आपण जर हातामध्ये या पद्धतीने मणी ओवत असेल तर सुईचं टोक टोचू शकतं, रक्त येऊ शकतं. तर त्यासाठी मुलांना जर तुम्ही rakhi बनवायला सांगणार असेल तर तारेचे तारेचा वापर करून मुलांना rakhi बनवायला सांगा. आणि जर तुम्ही rakhi बनवणार असाल तर या पद्धतीनं सुईमध्ये धागा ओवून तुम्ही rakhi तयार करू शकता. तर आता तुम्हाला सांगितलेलं आहे लागणारं साहित्य काय काय आहे. तर चला आता आपण आता rakhi तयार करूया. तर पहिल्या राखीच्या डिझाईनसाठी आपण घेणार आहोत हा धागा आणि या धा हा धागा आहे तो तेरा इंचाचा आहे आणि मी हा तेरा इंचाचा धागा कट करून घेतल्यावरती त्याचे टोके एकत्र करून या पद्धतीनं दुमडून घेतलेला आहे धागा.
आणि हा धागा आपण काय करणार आहोत, इथं चिकटपट्टीला या पद्धतीनं चिटकवून घेणार आहोत की ज्यामुळे आपली rakhi राखीचा धागा आहे तो जास्त हलणार नाही आणि आपल्याला rakhi बनवायला फास्ट फास्ट आपण rakhi तयार करू शकतो. तर त्यासाठी आपण हा या पद्धतीने धागा चिटकवून घ्यायचा. त्याच्यानंतर ना सुईमध्ये धागा या पद्धतीने वळून घ्यायचा. पांढरा धागा आहे त्यामधून केशरी कलरचा या पद्धतीने धागा काढायचा आणि हे झाला आपला धागा वळून. तर बघा किती सोप्या पद्धतीनं हा धा या पद्धतीनं आपण धागा वळू शकतो आणि फास्टमध्ये राख्या तयार करू शकतो. तर आज आपण जी rakhi बनवणार आहोत तर त्यासाठी आपल्याला लास्टला इथं लागणार आहे व्हाईट मणी. व्हाईट मणी नंतर ना आपण जे कार्टूनचे मणी आहेत ना त्यामधला कलरवाले मणी, कोणते पण तुम्ही कलरवाले मणी यूज करू शकताय. तर इथं आपण दोन व्हाईट मणी आणि दोन कार्टूनचे मणी एकाड एक या पद्धतीने टाकणार आहोत. त्यानंतर ना आपण अजून एक व्हाईट मणी घालायचा आणि व्हाईट मणी झाल्यावरती आपण पेंडंट घालणार आहोत यामध्ये. तर पेंडंटला काय या पद्धतीनं गोल राऊंडमध्ये होल असतात. या अगोदर पण आपण या पेंडंटची rakhi तयार केलेली आहे. तर ही rakhi या पद्धतीने आहे बघा. तर या पद्धतीच्या आपण राख्या तयार केलेल्या आहेत एकाच पेंडंटपासून. तर आज पण आपण तयार करणार आहोत एकाच पेंडंटपासून वेगवेगळ्या चार राख्या. ही एकदम सिंपल rakhi आहे, बनवायला एकदम सिंपल आणि हातामध्ये एकदम छान राशी rakhi दिसते ही. त्यानंतर मोत्याचा मणी, मोत्याचा मणी नंतर ना आपण कलरवाले कार्टून मणी, त्याच्यानंतर मोत्याचा मणी, त्यानंतर कार्टूनवाला मणी आणि त्यानंतर आपण एक मोत्याचा मणी घालणार आहोत. तुम्हाला जर इथं सेम सेम कलर करायचे असेल तर सेम सेम कलरही करू शकता आणि कार्टूनचे मणी वेगवेगळ्या कलरचे घेतले तरी पण हातावरती एकदम छान दिसतात. तर या पद्धतीने ही आपली एक rakhi तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते बघा आणि हातावरती पण एकदम छान दिसते ही rakhi. तर ही बघा इथं ही rakhi खूप छान दिसते. यामध्ये तुम्ही मध्येच ना वेगवेगळे पेंडंट पण वापरू शकता, तसेच कार्टूनचे पण पेंडंट येतात ना तर तेही तुम्ही पेंडंट घालू शकता. आणि काय करायचं, हे दोन्ही धागे आहेत ना हे एकत्र करायचे आणि जे पेंडंट आहे ते सेंटरला घ्यायचं आणि याच्या दोन्ही साईडला पण काय करायचं, गाठी मारून घ्यायच्या. आता इथं मी एका साईडला अगोदर तीच गाठ मारून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपली सिंपल अशी rakhi ही एक तयार झाली, राखीची डिझाईन तयार झाली. आता आपण तयार करणार आहोत दुसरी rakhi.
खूप कमी वेळामध्ये या राख्या तयार करू शकतो आपण. आता इथं मी तुम्हाला सांगताना सांगून सर्व करते, त्यामुळे मला टाईम लागतो. जर एकसारखीच rakhi असेल तर एकदम फास्ट फास्ट या राख्या या पद्धतीने आपण तयार करू शकतो. तरी पण एक rakhi तयार करायला आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतात. आणि जर एकदम फास्ट जर तुम्ही एक्सपर्ट झाला असेल तर तुम्ही एक एक मिनटात दोन मिनटात एक rakhi तयार करू शकता. तर आता आपण दुसरी rakhi तयार करणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला आहे म्हणजे हा गोल्डनचा चार एम एमचा मणी, त्याच्यानंतर मरून कलरचा मणी, त्याच्यानंतर ना चार एम एमचा गोल्डन मणी आणि त्यानंतर आपण यूज करणार आहोत मन मरून कलरचा मणी, गोल्डन चार एम एमचा मणी आणि त्यानंतर घेणार आहोत आपण पेंडंट. तर या पद्धतीने हे पेंडंट घ्यायचं आणि पेंडंटच्या बरोबर मधून धागा काढायचा. त्यानंतर गोल्डनचा चार एम एमचा मणी त्या साईडला जसं केलंय त्याच पद्धतीने इकडं पण सेम करायचं. गोल्डनचा मणी, मरून कलरचा मणी आणि लास्टला गोल्डनचा चार एम एमचा मणी. तर या पद्धतीने आपली राखीची दुसरी डिझाईन पण बघा बनवून झालेली आहे. जरा फास्ट केलं तर आपलं एक मिनिटामध्ये एक rakhi कशीही तुम्ही तयार करू शकता. जर साहित्य सर्व साईडला असेल तर या पद्धतीनं तुम्ही rakhi फास्टमध्ये करू शकता. तर याचं पण काय करायचं, दोन्ही टोकं एकत्र करायची, पेंडंटमध्ये घ्यायचं आणि दोन्ही साईडला तुम्ही गाठ मारू शकताय. तर याच्यामध्ये काय केलेलं आहे, मी अगोदर तीच एका साईडला गाठ मारून घेतलेली आहे. तर ही झाली आपली राखीची दुसरी डिझाईन. आणि त्यानंतर आपण करणार आहोत आता तिसरी डिझाईन. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला हा डोली धागा आणि या डोली धाग्याला काय करायचं, चिकटपट्टीनं या पद्धतीनं चिटकवून घ्यायचं. धाग्यामध्ये या पद्धतीनं सुई ओवून घ्यायची आणि आता आपण तयार करणार आहोत तिसरी rakhi. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला, कोणतं साहित्य लागणार आहे यासाठी, तर आपण गोल्डन कलरचा जो आपला चार एम एमचा मणी आहे ना, तर तो मणी इथं यूज करणार आहोत. त्याच्यानंतर ना एक आपला इथला ह्याचा कार्टूनच्या राखीचा मणी यूज करणार आहोत. हे झाल्यावरती त्याच्यानंतर आपण व्हाईट कलरचा एक मोती यूज करणार आहे. मोतीनंतर ना हा मरून कलरचा मणी आणि मरून कलरचा मणी झाल्यानंतर एक पेंडंट.
मरून कलरचा मणी नंतर ना आपण एक चक्री घालूया, म्हणजे rakhi अजून छान दिसेल. आणि चक्रीनंतर ना आपलं हे पेंडंट घालणार आहोत. पेंडंट, त्याच्यानंतर ना एक चक्री, चक्रीनंतर मरून कलरचा मणी, व्हाईट मोती, त्यानंतर ना मोतीनंतर आपण इथे यूज केलेला आहे कार्टूनचा मणी. एक सेम कलरचा जरी असला तरी सेम कलरचा यूज केला तरी चालतो आणि कार्टूनचा जर वेगवेगळ्या कलरचा मणी असला तरी तो यूज केला तरी पण चालतो. आणि त्याच्यानंतर लास्टला आपण चार एम एमचा मणी यूज केला होता, तर त्या मण्याचा यूज करून आपली ही राखीची डिझ डिझाईन तीस तीन नंबरची राखीची डिझाईन तयार झालेली आहे. आणि काय करायचं लास्टला आपण हे दोन्ही धागे एकत्र करायचे आणि आपलं पेंडंट आहे ते बरोबर मध्ये घ्यायचं आणि दोन्ही साईडला गाठी मारून घ्यायच्या. तर ही झालेली आहे आपली राखीची तिसरी डिझाईन तयार. तर याच्यानंतर आपण राखीची चौथी डिझाईन पाहणार आहोत याच पद्धतीनं. तर राखीच्या चौथ्या डिझाईनसाठी आपण यूज करणार आहोत दोरी धागा आणि दोरी धागा या सुईमध्ये या पद्धतीनं ओवून घ्यायचा. आणि सर्वात लास्टला आपण काय करणार आहोत, गोल्डनचा एक मणी, एक एम एमचा एक मणी घालणार आहोत. त्याच्यानंतर मरून कलरचा हा मणी, नंतर एक एम एमचा मणी, त्यानंतर गोल्डनचा एक मणी झाल्यावरती मरून कलरचा एक मणी, त्यानंतर गोल्डनचा एक मणी. हे झाल्यावरती आपण पेंडंट घालणार आहोत. आणि पेंडंट घातल्यावरती या साईडला ज्या पद्धतीने आपण राखीची डिझाईन तयार केलेली आहे ती सेम या प इकडे पण त्याच पद्धतीने करणार आहोत. एक एम एमचा मणी, मरून कलरचा मणी, त्यानंतर एक एम एमचा मणी आणि मरून कलरचा एक मणी. तर ही आपली राखीची डिझाईन बघा चार नंबरची तयार झालेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण राखीच्या किती चार डिझाईन तयार केलेल्या आहेत आणि एकाच पेंडंटपासून राखीच्या या डिझाईन आपण तयार केलेल्या आहेत. तर राखीच्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल, rakhi हे आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर.
करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आपण ज्या राख्या नवीन तयार करत आहोत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. तर चला नंतर भेटूया अशाच नवनवीन राख्यांच्या डिझाईनसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.